जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब आणि प्रशांत मालक परिचारक, शिवाय समाधान आवताडे दादा, समाधान दादा आवताडे यांचा मार्गदर्शन खूप मोलाचं ठरणार आहे. ते मनपूर्वक आभार मानते. खास करून माझे जे मतदारसंघ आहे, मी त्यांचं खूप मोठी ऋणी असेल. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला निवडून दिलं प्रचंड मताधिक्याने, त्यासाठी मी त्यांना धन्यवाद त्यांचा.
जिल्हा परिषदेच्या मार्फत म्हणजे माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतची सर्व कामं त्याला काय काय लागतं ते दिलं जातं. पशुधन असेल, शेती असेल, पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य यासाठी काम केलं जातं. आपली काय प्रायोरिटी असणार?
की मुख्य करून जे शेतकऱ्यांजवळ असणारे जे पशुधन आहे त्यांच्यासाठी सुसज्ज असं ॲम्ब्युलन्स तयार करणे, जेणेकरून त्यांना जागेवर तिथं उपचार मिळावेत त्यांच्या जनावरांना, गोमातेला वगैरे. शिवाय मुलींसाठी
सॅनिटरी
सॅनिटरी पॅड असावेत.
चांगलं शिक्षण, आरोग्य.
हां, आरोग्य, शिक्षण, जे काही मी म्हणत होते मूलभूत गरजा, त्या विकास करण्यावर आमचा भर असणार आहे. त्यामध्ये रस्ते असतील, पाणी, वीज, प्रामुख्याने रस्त्यांच्या समस्या खूप भेडसावत आहेत, त्या आम्ही येत्या 5 वर्षात कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब आणि प्रशांत मालक परिचारक, शिवाय समाधान आवताडे दादा, समाधान दादा आवताडे यांचा मार्गदर्शन खूप मोलाचं ठरणार आहे.
ओके.
आपण दिलाय, विरोधकांचं डिपॉझिट सुद्धा जप्त केलं, बूथ कमिट्यांचे मीटिंग असेल, होम टू होम प्रचार असेल, मोठी यंत्रणा राबवली भाजपच्या वतीने, मोठा विजय झालाय, काय सांगाल?
खरं म्हणजे आमच्या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशांत मालक परिचारक साहेब असतील, समाधान आवताडे असतील आणि त्यांच्यामध्ये आलेले सर्व नेते मंडळी असतील, यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवत असताना खऱ्या अर्थानं गोपाळपूर गटातून विरोधी उमेदवाराला एक हबळा दिलेला आहे, त्यांचं डिपॉझिट जप्त केलेलं आहे. एक की भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य लोकांसाठी असणारा विकास हा दूरदृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तमाम माझ्या मायबाप जनतेनं या ठिकाणी आमच्या दुर्गाताईंना प्रचंड मताने या ठिकाणी विजयी केलंय. मनापासून आनंद आहे. गणातील दोन्ही पुळूज गण असेल आणि गोपाळपूर गण असेल, दोन्ही गणातील उमेदवार, एक उमेदवार 2000 मताच्या फरकाने आणि एक उमेदवार 1000 मतापेक्षा जास्त फरकाने, हे दोन्ही उमेदवार पंचायत समितीचे जिल्हा परिषदेच्या उमेदवाराबरोबर प्रचंड मताने विजय झालेला आहे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून अतिशय आनंदी आहोत की भारतीय जनता पार्टीच्या या कार्यावरती तमाम माझ्या मायबाप जनतेने विश्वास ठेवून प्रचंड मताने विजय केलं. मी सर्वांचा आभार आहे.
लाडक्या बहिणींचं, दुर्गाताईंना लाडके भाऊ असतील, शेतकरी असेल, तरुण वर्ग असेल, सगळ्यांनी मोठा पाठिंबा दिला, काय सांगाल?
दुर्गाताई गेल्या 15 दिवसापासून मतदारांना आवाहन करत होत्या, विजन मांडत होत्या की सर्वसामान्याच्या प्रश्नासाठी मी अहोरात्र या इथून पुढं झटणार आहे. लोकांचं पाणी असेल, सार्वजनिक असेल, या ठिकाणी शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, महिला असतील, या सर्वांसाठी या रात्रंदिवस येणाऱ्या काळामध्ये 5 वर्षामध्ये काम करणार आहेत. म्हणून लोकांनी भरभरून यामध्ये लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, या सर्वांनी मोठ्या ताकदीनं दुर्गाताईच्या पाठीमागे उभारून मोठ्या शक्तीनं आणि खूप मोठ्या फरकाने या ठिकाणी विजय संपादन करण्यास मदत केली.